काय झालं, एक जावई सासूरवाडीला गेला. गंमत सांगतो आपल्याला. एक जावई सासूरवाडीला गेला, त्याला तूप आवडायचं, प्रचंड तूप आवडायचं. जावयाला तूप आवडतं हे सासूला माहिती होतं. तो गेला दिवाळ सणाला सासूरवाडीला. आता जावई दिवाळ सणाला येणार, त्याला तूप आवडतं म्हणल्यानंतर आधी सहा महिन्यापासून सासूनं घरातल्या सगळ्यांचं तूप बंद केलं होतं. याला आवडतं, याला दिलं पाहिजे म्हणून मग ते तूप साठवलं. न सा जावयाला तूप आवडतं, तूप आवडतं, तूप. आता ती सासू आहे, तिच्या प्रेमाला अंत नसतो. आमचे आजोबा म्हणायचे, जावई म्हणजे सासूबाईचं सगुण ब्रह्म असतं, असं आमचे आजोबा म्हणायचे. त्याला काय करून काय नको असं होतं, कुठं ठेवून कुठं नाही. त्याच्यात दिवाळ सणाला आला, पहिला दिवाळ सण, नवीन जावई, जुना झाल्यावर वेगळं असतं, नवीन नवीन जावई, त्याला काय काय करू, तूप आवडतं हे सासूला कळलं. मग सगळं तुपात. मी तर असं ऐकलंय की चहा सुद्धा तुपात करून देतात म्हणे, खरं खोटं देव जाणे, मला माहीत नाही, पण असं सांगतात ते, सासूचं प्रेम तसं असतं म्हणे, माहीत नाही. मग आता सगळं तूप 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 त्याला आवडतं म्हणल्यानंतर सारखं तूप घालणं खालणं खाऊ घालणं सुरू झालं. तूप किती चांगलं असलं तरी पचवणं अवघड असतं, तूप पचत नाही. त्याच्यात दिवाळीचे दिवस म्हणजे थंडीचे दिवस, तूप थिजतं पोटामध्ये, त्रास होतो त्याचा, तूप पचवणं अवघड असतं. सारखं तूप खाऊन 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 जावयाचं पोट बिघडलं. पाडव्याच्या दिवशी आता ऐन पाडवा, सकाळी उठल्याबरोबर जावयाने जाहीर केलं, माझं पोट बिघडलंय, मी जेवणार नाही, लंघन करणार आहे. आता पाडव्याचा दिवस, दिवाळ सणाचा मुख्य दिवस, त्या दिवशी ही त्याला ओवाळणार अमुक तमुक सगळं, आणि जेवत नाही म्हणतो. मग बाकी मेहुणा आला, नाही भाऊजी असं करू नका, थोडं तरी नुसता दूध भात खा. मग सासरे आले, अहो असं करू नका जावई बापू, दही भात खा, मी तुम्हाला काय त्याच्यात काय असतं एवढं, पोट बिघडलं म्हणजे काय होतं, चालायचंच असं. अमुक आले तमुक आले, सांगायला लागले, समजवायला लागले, थोडं खा थोडं खा थोडं खा. तर म्हणला नाही, लंघन म्हणजे लंघन, काहीही खाणार नाही. घरातले सगळे शेवटी आम्ही पाया पडतो तुमच्या, काहीतरी खा, सणाचा दिवस आहे, उपाशी राहू नका. कारण बाकीच्यांना ही भीती होती की हा जेवत नाही म्हणल्यावर सासू स्वयंपाकच करायची नाही, आम्ही का उपाशी मरावं. खा हो, थोडं खा थोडं खा थोडं खा. जावयाने सांगितलं अजिबात खाणार नाही. मग सासरे बुवा पुढे झाले, त्यांनी सांगितलं, हे पा काय झालंय तुम्हाला? नाही माझं पोट बिघडलं. बरं ठीक आहे, पोट बिघडलं ना, माझे मित्र वैद्य आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊ, औषध घेऊ, एवढं काय असतं त्याच्यात जेवण वर्ज्य करायचं कारण काय, सणाचा दिवस आहे, खाल्लं पाहिजे, नुसतं काहीतरी खा, आपण वैद्याकडे जाऊ. ठीक आहे. जावयाला बरं वाटलं, गेले वैद्याकडे. वैद्यही चांगला, याचा सासऱ्याचा मित्र, जवळचा मित्र, चांगला विनोदी होता, चांगला वैद्य, निष्णात वैद्य होता. त्यांनी नाडीवर हात ठेवला, सगळं तपासलं. तपासल्यानंतर अतिशय गंभीर चेहरा केला आणि त्याला विचारलं काय होतंय? जावयानी सांगितलं पोट बिघडलंय. वैद्यानी पुन्हा एकदा हात ठेवला, पुन्हा तपासलं, गंभीर चेहरा करून सांगितलं मित्राला, सासऱ्याला, यांचं पोट बिघडलं नाही, यांचं डोकं बिघडलंय. जावई म्हणाला काय बोलता? आता त्याला काय माहिती हा विनोदी स्वभाव आहे ना आपल्या सासऱ्याचा मित्र. म्हणला अहो काय काय बोलता, माझं पोट बिघडलंय. वैद्यानी सांगितलं वैद्य तुम्ही आहेत का मी आहे, कळतं कुणाला? मला कळतं ना, मग मी करतो ते निदान बरोबर आहे, तुमचं डोकं बिघडलंय. आता सासऱ्याला कळलं की आपला मित्र जावयाची थट्टा करतोय, याला कळत नाही. सासऱ्याने सांगितलं अरे नवीन आहेत अजून, कशाला एवढी थट्टा, काय एवढं ते. सा जावयाने सांगितलं नाही नाही पोटच बिघडलंय. जा वैद्याने सांगितलं मी सांगतो ना डोकं बिघडलंय. तर म्हणला मी सांगतो माझं पोट बिघडलंय, तूप खाऊन खाऊन पोट बिघडलंय हे मी तुम्हाला सांगतो. वैद्याने सांगितलं म्हणूनच मी तुम्हाला सांगतो तुमचं डोकं बिघडलंय. तो म्हणला कशावरून? तो म्हणला डोकं जर चांगलं असतं तर फुकट मिळतं म्हणून इतकं कुणी खाल्लं नसतं. हे डोकं बिघडल्याचं लक्षण आहे, पोट बिघडल्याचं लक्षण नाही. माणसाच्या शरीरामध्ये जे रोग निर्माण होतात ते डोकं बिघडल्यामुळेच निर्माण होतात. ते पोट बिघडणं एकदम होत नाही, आधी डोकं बिघडतं आणि मग पोट बिघडतं. आधी डोकं बिघडतं मग साखर येते, आधी डोकं बिघडतं मग बीपी वाढतं. कारण आपण जर विचाराने आपली काळजी घेतली तर हे होणारच नाही ना. वैद्याने वैद्य हसले. वैद्य म्हणाले कळलं मला तुमचं पोट बिघडलंय ते, थट्टा केली मी तुमची. सासऱ्यांनी सांगितलं मग काहीतरी दे बाबा त्याला, औषध दे आमच्या जावयांना आमच्या देतो. त्यांनी एक दोन पुड्या बांधून दिल्या. तो म्हणाला दोन लागणार नाहीत, एका पुडीत सगळं होऊन जाईल, तुमचं व्यवस्थित होईल, भरपूर जेवण करा, काही बिघडत नाही, काही बिघडत नाही, जेवण करा. दोन पुड्या हातामध्ये दिल्या. नंतर वैद्यांनी सांगितलं या आता झालं, पुडी खा. यांनी सांगितलं पण ते आयुर्वेदाच्या औषधाचं अनुपान पान फार सांभाळावं लागतं, त्याचे पथ्य वगैरे सांभाळावे लागतात. मग ते कशात घ्यायचं, काय घ्यायचं, किती वाजता घ्यायचं, कसं घ्यायचं, ते अमुक काय तमुक काय, बरंच त्याचे नियम असतात. मग त्या जावयाला थोडं माहिती होतं, सासऱ्याला माहिती होतं. त्यांनी सांगितलं तू पुडी दिली बाबा, पण ही घ्यायची कशी? वैद्यांनी सांगितलं एक काम करायचं, वाटीभर शुद्ध तूप घ्यायचं, शुद्ध तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये हे पुडी टाकायची मग घ्यायचं. आता जावयानी वैद्याला सांगितलं आता मी सांगतो माझं पोट बिघडलं नाही, तुमचं डोकं बिघडलंय.
तुमचं डोकं बिघडलंय. वैद्य म्हणाला कशावरून? अहो तो म्हणाला जर तूप खाऊन माझं पोट बिघडलंय तर तुम्ही औषध काय देताय? वाटीभर तूप खा हेच औषध देताय ना. वैद्यानी सांगितलं मी तुपाचंच औषध तुम्हाला देतोय, पण ही पुडी टाकून खा असं सांगतोय ना. तसं कर्माच्या बंधनातून आम्हाला सुटायचं असेल तर कर्मच करावं लागतं, फक्त त्याच्यामध्ये पुडी टाकावी लागते. एक औषधाची पुडी त्याच्यामध्ये टाकावी लागते, तर तेच कर्म जे आम्हाला बांधणारं आहे ते कर्म आम्हाला सोडवणारं ठरतं. रसरीती मरिता राखिला विषो, हे जसं ज्ञानोबाराय बोलतात, तुपाचंच औषध देऊन तुपानं बिघडलेलं पोट जसं सुधारून देता येतं, तसं कर्माचाच वापर करून आपल्याला कर्माचं बंधन तोडता येतं. फक्त त्याच्यामध्ये ही पुडी टाकली पाहिजे. कोणती पुडी टाकली पाहिजे? कर्म तर आम्हाला करावंच लागणार आहे, पण कर्म करण्याची हातवटी आम्हाला कळली पाहिजे. ते कर्म कसं करायचं हे आम्हाला कळलं पाहिजे. खायचं तूप, पण ते कोणत्या औषधाबरोबर खायचं हे जसं आम्हाला वैद्य सांगतात तसं कोणती पुडी टाकायची हे आम्हाला कळलं पाहिजे. कारण त्याचं असं आहे, थोडा एक विचार अजून बोलून दाखवतो. त्याचं कारण असं आहे की कर्माचं बंधन हे फक्त कृतीतून निर्माण होतं का, हा विचार करा. जे कर्माचं बंधन आमच्या जीवनामध्ये निर्माण होतं, आम्ही कर्माच्या बंधनात अडकतो असं जे म्हणतं, ते कर्माचं बंधन केवळ कृती केली म्हणून निर्माण होतं का? होत नाही. कर्माचं फल जर भावनेने मिळत असेल तर कर्माचं बंधनही भावनेनीच निर्माण होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. ऐका, कर्माच्या फलाची तीव्रता कशावर ठरते? कर्माच्या मागच्या भावनेवर ठरते. मग कर्माचं बंधन कशावर ठरतं? कर्माच्या मागच्या भावनेवरच ते बंधन ठरत असतं. म्हणून कर्म आम्हाला बांधतं याचा अर्थ ती कृती आम्हाला बांधते असं समजू नका. मग त्याच्याकरता काय करावं लागतं? ज्ञानोबारायांनी त्याच्याकरता फार सुंदर चिंतन अठराव्या अध्यायामध्ये भगवंतांनी मांडलंय. कार्यमित्येव यत्कर्म नियतम क्रियते अर्जुन, नियतम कर्म क्रियते, हे भगवान आपल्याला सांगतात. संगम त्यक्त्वा फलम चैव सत्याग सात्विको मतः. सात्विक त्यागाचा विचार सांगताना भगवंतांनी ही भूमिका अठराव्या अध्यायामध्ये आपल्याला बोलून दाखवली. मला आता त्याचा बाकीचा विचार मला सांगायचा नाही, श्लोकाचा विस्तार मला करायचा नाही. ज्ञानोबाराय म्हणतात कर्माचा त्याग करून कर्माचं बंधन सुटत नाही. कर्माचा त्याग करून, त्याग केलं तर दोष आपलेच आहेत. अरे दोष कुठे आहेत हे बघून त्याचा विचार केला पाहिजे. दोष काढून टाकण्यामध्ये महत्व आहे ना, दोष काढून टाकण्यामध्ये महत्व आहे. ते सगळंच काढून टाकणं याला शहाणपणा म्हणत नाहीत. हा, शहाणपणा म्हणत नाहीत. मला सांगा, तांदुळामध्ये खडे असतात की नाही? आता सध्या येत नाहीत, मॉलमधून आल्यावर येत नाहीत, शेतामधून आल्यावर खडे येतात.
शेतामधून आपला तांदूळ आपल्या घरी आला, खडे असतात की नाही त्याच्यामध्ये? ते दाताखाली येतात की नाही? त्याचा त्रास होतो की नाही? कचकच होते की नाही? नको वाटतं की नाही? वाटतं ना. मग तांदुळामध्ये खडे आहेत म्हणून सगळेच तांदूळ फेकून देता का ते निवडून त्याच्यातले खडे टाकून देता? सगळेच तांदूळ कोणी फेकून देत नसतं. सगळंच त्याच्यातलं वाईट आहे असं होत नाही. चांगलं वाईट जगतामध्ये असणारच आहे, चांगलं वाईट असणार सगळे एक. अहो असं होतं जगतामध्ये, सगळीकडे होतं. मला सांगा, लोकसभेमध्ये बसणारे सगळे स्वच्छ आहेत का? मग थोडे जर स्वच्छ नसतील, भ्रष्टाचारी असतील, तर मग ही लोकसभाच बरखास्त करून टाका असं होतं का? होत नाही ना. त्याच्यातले जे नको असतात त्यांना बाजूला करता येतं की नाही मतदानाच्या माध्यमातून? येतं ना. तसंच आहे हे. त्याच भूमिकेतून आपण विचार करून पहा. आम्हाला कर्म करायचंच आहे, कर्म सुटत नाही, कर्म बंद करता येत नाही. त्याच्यात वाईट आहे ते आम्हाला बंधनात टाकतं म्हणून सगळ्याच्या सगळंच काढून टाका याला अर्थ नाही. एक मनुष्य आजारी पडायचा, वारंवार आजारी पडायचा. डॉक्टरकडे नेलं, इकडं दाखवलं, तिकडं दाखवलं, थोड्या वेळ औषध घेतलं की थोड्या काळापुरतं बरं वाटायचं, पुन्हा ते तसंच. शेवटी इकडं तिकडं फिरून झाल्यावर घरच्या लोकांना असं वाटलं की मुंबईमध्ये कोणीतरी एक मोठा डॉक्टर आहे, परदेशात शिकून आलाय, त्याला आपण नेऊन दाखवलं पाहिजे. गेले त्याच्याकडे घेऊन. आता परदेशात शिकला म्हणजे विद्वान असतो असा एक भ्रम आहे. गेले त्याच्याकडे, त्यांनी ते सगळं तपासलं, अमुक केलं, तमुक केलं, हे केलं, ते केलं, उलथापालथ केली, काय होतं विचारलं, त्यांची केस हिस्ट्री बघितली, चार पाच फायली बघितल्या, काय काय आत्तापर्यंत त्यांनी तपासण्या केलेल्या आहेत ते सगळं बघितलं. सगळं बघून झाल्यानंतर त्यांनी जवळच्या लोकांना सांगितलं, अहो फार औषधं घेतली तुम्ही. हो म्हणे, अहो सात आठ वर्ष झाली, औषध घेतलं की बरं वाटतं, नंतर पुन्हा तसंच त्रास होतो, काय करावं, आमच्या वडिलांना काकांना कळतच नाही. मग सगळं तपासल्यावर त्यांनी सांगितलं, तुमचे काका वारंवार का आजारी पडतात मला कळलंय. लोकांना बरं वाटलं घरच्या, अहो निदानच लागत नव्हतं रोगाचं, आता निदान निदान तरी लागलं त्याचं, हरकत नाही ना, औषध योजना करता येईल आता, हरकत नाही. त्याने विचारलं, सांगा मग आमचे काका का आजारी पडतात? त्या डॉक्टरने सांगितलं, तुमचे काका वारंवार आजारी पडतात कारण ते जिवंत आहेत म्हणून. तुम्ही यांना मारून टाका, ह्याच्या पुढे आजारीच पडायचे नाही. अरे हा काय उपाय असू शकतो का मला सांगा ना.